नाशिक मनपाच्या आयुक्त मनिषा खत्री यांची पंचवटी विभागीय कार्यालयाला अचानक भेट. नाशिक महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक मनिषा खत्री यांनी प्रशासनात सुधारणा व शिस्त लावण्याच्या दृष्टीने अचानक विभागीय कार्यालयांना भेटी देण्यास सुरुवात केली आहे. याच अंतर्गत त्यांनी आज पंचवटी विभागीय कार्यालयाला भेट देत कार्यालयातील विविध विभागांच्या कामकाजाची तपासणी केली आहे. आयुक्त खत्री यांनी नागरिकांच्या समस्या विभागीय पातळीवरच सोडवल्या जाव्यात यावर नेहमीच भर दिलाय. त्यांच्या या भेटीदरम्यान कार्यालयातील कर्मचाऱ्यांच्या हालचाली, नोंदवही तपासून नोंदी योग्य असल्याची खात्री केली आहे. बाहेर फिल्डरवर असलेल्या कर्मचाऱ्यांच्या नावासह त्यांची माहिती घेऊन ती कामासाठी अनुपस्थित असल्याचं कारण तपासले. तर बेशिस्त कर्मचाऱ्यांवर कडक कारवाईचे निर्देश. तपासणी दरम्यान आयुक्तांनी बेशिस्त कर्मचाऱ्यांना नियमांचं काटेकोर पालन करण्याचा निर्देश दिले, अन्यथा कठोर कारवाईला सामोरे जावे लागेल असे स्पष्ट केले. कार्यालयीन अभिलेखांच्या वर्गीकरणाचे नियोजन अद्यापही झाले नसल्याबद्दल नाराजी व्यक्त करीत त्यांनी तत्काळ सुधारणा करण्याच्या सूचना दिल्या. प्रामाणिक कर्मचाऱ्यांमध्ये समाधानाचा सूर. आयुक्तांच्या या अनपेक्षित भेटीमुळे बेशिस्त कर्मचाऱ्यांमध्ये मात्र भीतीचे वातावरण निर्माण झाले. हे वातावरण निर्माण झाले असले तरी प्रामाणिकपणे काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरणही आहे. अशा प्रकारच्या पाहण्या आणि तपासणीमुळे मनपाच्या प्रशासनात शिस्त व पारदर्शकता वाढण्याची आशा व्यक्त केली जात आहे. नागरिकांच्या समाधानासाठी प्रयत्नशील आयुक्त खत्री यांनी विभागीय कार्यालयांना नागरिकांच्या तक्रारी मुख्यालयापर्यंत येणार नाहीत याची दक्षता घेण्याचे निर्देश दिले आहेत. त्यांनी विभागीय अधिकारी मदन हरिश्चंद्र आणि इतर कर्मचाऱ्यांशी चर्चा करून विभागातील अडचणी व कामकाजाबाबत माहिती घेतली. तर इतर कार्यालयातही भेटींचे नियोजन. पंचवटी कार्यालयातील तपासणीसह आयुक्तांनी इतर विभागीय कार्यालयांनाही लवकरच अशाच अचानक भेटी देणार असल्याचं सांगितलंय. यामध्ये कर्मचारी उपस्थिती, अभिलेख व्यवस्थापन व कार्यालयीन कामकाजाची तपासणी केली जाईल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.